नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अंबिकेचा उद्धार. कुरवपुरात अंबिका नावाची एक विधवा स्त्री राहत होती. वैधव्य आणि दारिद्र्याने ती गांजली होती. आणखी एक शल्य तिला बोचत होते. तिचा एकुलता एक मुलगा मतिमंद आणि मूर्ख होता. तो शहाणा म्हणून तिने देवाची खूप सेवा केली, नवस केले, पण तिचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. शेवटी ती आत्महत्या करण्यासाठी नदीच्या काठावर गेली. त्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभ स्नान करण्यासाठी नदीत उभे होते. अंतर्ज्ञानाने त्या दुःखी स्त्रीची मनस्थिती श्रीपाद श्रीवल्लभ यांनी पूर्णपणे ओळखली. ते तिला म्हणाले, हे स्त्रिये, तुझे दुःख मी ओळखतो. तू आत्महत्या मुळीच करू नको. ती आश्चर्यचकित झाली. आपल्या मनातील हेतू ओळखणारे श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात देव पुढे उभे असलेले पाहून ती अतिशय आनंदित झाली व सद्गुरूंना लोटांगण घातले. ती म्हणाली, स्वामी, आत्महत्येशिवाय मला दुसरी गती नाही. वैधव्य, दारिद्र्य आणि त्यात भर म्हणून एकुलता एक मुलगा हा महामूर्ख निघाला आहे. त्या स्त्रीची दुःख पीडित मनस्थिती ओळखून सद्गुरूंची कृपादृष्टी तिच्यावर पडली. ते म्हणाले, तुझा मुलगा शहाणा होईल, बुद्धिमान होईल व विद्यावंत होईल. तुझे दारिद्र्य पूर्णपणे दूर होईल. तिचे समाधान झाले. आत्महत्या करावयास आलेली स्त्री सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाने पुनीत झाली. ती आदरयुक्त भावनेने स्वामींना तिने नमस्कार केला. काही दिवस गेले. अंबिकेच्या मुलाला सत्प्रेरणा होऊ लागली. त्याच्यात सुधारणा होत आहेत असे तिला जेव्हा वाटले तेव्हा ती पुन्हा श्रीपाद वल्लभांच्या दर्शनास गेली. सद्गुरूंनी तिला क्षेम समाचार विचारले. अंबिकेने मुलात सुधारणा होत असल्याची माहिती सांगितली. ती स्वामींना म्हणाली, हे प्रभू, पुढच्या जन्मी मला तुमच्यासारखा ज्ञानी आणि विद्यावंत पुत्र व्हावा अशी माझी आशा आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी त्या स्त्रीची इच्छा ऐकून काही क्षण अंतर्मुख झाले. त्यांना पुढील अवताराचे स्पष्ट चित्र दिसले. सद्गुरू म्हणाले, तथास्तु, तू शनी प्रदोषात शंकराची पूजा करीत जा. त्या व्रताने तुला पुढच्या जन्मी माझ्यासारखा पुत्र होईल. ती सद्गुतीत झाली. स्वामींच्या चरणी लोटांगण घेतलं. अंबिका स्वामींच्या आशीर्वादानुसार शनी प्रदोषाचे व्रत निष्ठेने करू लागली. मृत्यूनंतर पुनर्जन्मात कारंज या गावी एका सच्छील ब्राह्मण कुटुंबात तिचा जन्म झाला. त्यावेळी तिचे नाव अंबाभवानी असे होते. तिच्या पोटी नरसिंह सरस्वतींचा अवतार जन्माला आला आणि आपल्या श्रीपाद श्रीवल्लभ सद्गुरूंचे आशीर्वाद हे पूर्णपणे खरे ठरले. श्री स्वामी समर्थ.